सर्वांना सन्मानाचा जय आदिवासी. काल घोडेगाव किचन सेंट्रल अंतर्गत येणाऱ्या सोळा शाळांमधील पाच हजाराच्या वर विद्यार्थ्यांना आळ्या असणारं जेवण खायला घातलेलं आहे. त्याबाबत आज प्रकल्प कार्यालयाच्या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्यांसोबत मिटिंग झाली. ज्या किचन सेंट्रलमधून हे जेवण जातं त्या व्यवस्थापकांना जाणीवपूर्वक हलगर्जीपणा केलेला आहे, त्यामुळे या व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर या प्रकल्प अधिकाऱ्यांच्या वतीनं दोन अधीक्षक तिथे जेवण चेक करण्यासाठी पाठवलेले आहेत. त्यांनी पा चेक न केल्यामुळं आळ्या असणारं अन्न विद्यार्थ्यांना खावं लागलं. त्यामुळे या दोन जणांवरती बडतर्फीची कारवाई करावी आणि त्याचबरोबर इथून जात असणारं अन्न चेक करून विद्यार्थ्यांना देणे ही त्या शाळेतील मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांची जबाबदारी आहे. परंतु मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांनी सुद्धा ते जेवण चेक न केल्यामुळं आळ्या असणारं अन्न विद्यार्थ्यांना खावं लागलं. त्यामुळं ज्या ज्या शाळेतील विद्यार्थ्यांनी हे अन्न खाल्लं त्या त्याला जबाबदार तिथले मुख्याध्यापक व अधीक्षक आहेत, यांच्यावर सुद्धा निलंबनाची तातडीने कारवाई करण्यात येऊन या किचन सेंट्रलला आदिवासी समाजाचा पूर्णपणे विरोध आहे. आमचा पैसा, आमचं बजेट, आमचं मंत्रालय असताना सुद्धा आमच्यावरती या गोष्टी का थोपवल्या जातात हे आम्हाला आजपर्यंत कळालेलं नाही. त्यामुळे समाजाच्या वतीनं आमची मागणी आहे, किचन सेंट्रल बंद करून आमच्या शाळांच्या ठिकाणीच आमच्या विद्यार्थ्यांना जेवण मिळावं. कारण या ठिकाणाहून जात असणारं जेवण हे साधारणतः पहाटे चार ते पाच वाजता तयार केलं जातं आणि बारा ते एक वाजता विद्यार्थ्यांच्या ठिकाणी खायला दिलं जातं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पंचेचाळीस मिनिटाच्या आत तो अन्नपदार्थ खायचा असतो. इथे मात्र नऊ नऊ तासानंतर विद्यार्थ्यांच्या पोटामध्ये हे अन्न नव्हे तर विष घालण्याचं काम प्रकल्प कार्यालय आणि संबंधित ठेकेदार करत आहेत. या सर्वांवरती कारवाई करावी ही आमची बिरसा ब्रिगेडच्या वतीनं विनंती आहे.
कालची जी घटना घडली, हां कालची जी घटना घडली त्याच्याबद्दल अ, अ, जे कोण त्याच्यामध्ये अ, जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि इथून पुढे अ, मुलांना व्यवस्थित आणि अ, पोषक असा आहार देण्याचा आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करून अ, जो चांगला अ, चांगल्या प्रतीचा योग्य आहार देण्यात येईल आणि अ, मुलांना वेळेत आणि अ, म्हणजे टाईमवर जेवण, नाश्ता तसंच अ, संध्याकाळचं जेवण हे देण्याचा आम्ही अ, प्रयत्न करू.